सांस्कृतिक कार्यक्रम,शालेय साहित्य, खीर दान वाटप कार्यक्रमाने पानगावात रमाई जयंती उत्साहात. विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धांगिनी त्यागमूर्ती माता रमाबाई यांची जयंती शालेय विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाने शालेय साहित्यांचे तसेच खीर दान वाटप करून पानगावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पानगाव, तालुका रेणापूर येथे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या येथील आंबेडकर नगरात पवित्र अस्थी आहेत. या पवित्र अस्थींच्या ठिकाणी शुक्रवार दिनांक 7 रोजी सकाळी तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि कलश आणि त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेचे मुख्याध्यापिका श्रीमती SR Chavan यांच्या हस्ते पुष्पांनी धूपांनी पूजन करून सामूहिक पंचशील त्रिशरण ग्रहण करून अभिवादन करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2 शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना माजी सैनिक पंडितराव आचार्य यांच्या वतीने वही, पेन आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. रात्री 8 वाजता शालेय विद्यार्थ्यांच्या भाषण स्पर्धा, बुद्ध, भीम, रमाई आणि देशभक्ती गीतांवर 3 तासांचे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित असलेल्या महिला, पुरुष अनुयायांनी वैशाली महिला मंडळाच्या ज्योती आचार्य, प्रणिता आचार्य, अनिता आचार्य, मालन आचार्य, मीना कांबळे, सपना आचार्य, कालिंदा गोडबोले, प्रेमला आचार्य, आरती आचार्य, लक्ष्मी आचार्य, नंदिनी आचार्य, सत्यशीला आचार्य, संगीता आचार्य, सुवर्णा कांबळे आदी महिलांनी जागेवरच खीरदान वाटप केले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.